नमस्कार, मधुज किचनमध्ये आपले स्वागत. लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार. तर या गणपती बाप्पाच्या आवडीचे पारंपरिक पद्धतीचे तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक सोप्या पद्धतीने कसे करतात ते या रेसिपीमध्ये दाखवले आहे. असा सुंदर कळ्यांचा मोदक शिकण्यासाठी रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता पहिल्यांदा आपण सारण तयार करूया. मोदकातील सारण करण्यासाठी कढई गरम केली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकले आहे, त्यामध्ये दोन चमचे खसखस टाका. खसखस थोडी परतून त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप टाका.
आता हे व्यवस्थित परतून झालं आपलं, तर त्यामध्ये आता ओलं खोबरं एक वाटी टाकूया.
तीन ते चार मिनटं ओलं खोबरं असं परतून घ्यायचं, त्यामुळे खोबऱ्यातला ओलावा कमी होतो. हे बघा, आता खोबरं पण छान कोरडं होत आलं आहे. तर त्यामध्ये अर्धा वाटी गूळ टाकायचा आणि तो पण व्यवस्थित परतून घेऊया. ओलं खोबरं आणि गूळ असा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. एक वाटी ओले खोबऱ्यासाठी अर्धा वाटी गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. जर तुम्हाला गोड आणखीन पाहिजे असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. खोबऱ्यामध्ये गूळ व्यवस्थित मेल्ट झाला आहे. कढई खाली उतरून त्यामध्ये वेलची जायफळची पूड टाकते.
यामध्ये केशर टाकले तरी चालेल. सारण एका बाउलमध्ये काढा आणि थंड करण्यास ठेवा.
सारण खूप छान झालं आहे, त्याला सुगंधित असा गोडवा येतोय. आता मोदकातलं आपलं सारण तयार झालं आहे. तर मोदकासाठी आपण आता तांदळाच्या पिठाची उकड काढूया. तर त्यासाठी इथे गॅसवर पसरट भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी टाका, एक चमचा तूप आणि दोन चमचे दूध टाका. आता हे पाण्यामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. मोदकाची पारी चविष्ट होण्यासाठी दोन चिमूट मीठ टाका. गॅस मध्यम आचेवर ठेवून पाण्याला चांगली उकळी काढा. हे मोदकाचं पीठ मी घरीच बनवलं आहे. मोदकाचं पीठ कसं बनवायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे मी एक वाटी मोदकाचं पीठ घेते. हे पीठ आंबेमोहर तांदळापासून बनवलं आहे, त्यामुळे खूप सुगंधित असे मोदक तयार होतात.
हे बघा, पाण्याला पण छान उकळी आली आहे.
गॅस बारीक करून त्यामध्ये हे एक वाटी मोदकाचं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. पीठ पण छान मिक्स झालं आहे. आता गॅस घालवला आणि दहा मिनटं वाफेमध्ये झाकून ठेवते. दहा मिनटं झालेत, पीठ अजून थोडं गरम आहे आणि हे थोडं गरम असतानाच मळायला घ्यायचं. हे पीठ मी पसरट परातीमध्ये काढून घेते. पिठाला उकडसुद्धा चांगली आली आहे. आता हे पीठ कसं मळायचे ते दाखवते. प्रथम पीठ गरम असल्यामुळे वाटी किंवा पेल्याने या पिठातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या.
पिठातल्या गुठळ्या मोडून झाल्यात. आता साध्या पाण्याने मी पीठ मळून घेते. इथे महत्त्वाची टीप म्हणजे अजिबात त्यामध्ये पाणी ओतायचं नाही, तर पाण्याचा हात लावून दहा ते बारा मिनटं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. हे बघा, हे असं सॉफ्ट झालं पाहिजे. असं मऊसूत पीठ झालं तर मोदक छान बनतात. उकड मळून झाल्याच्यानंतर तेल किंवा तुपाचा हात लावून पुन्हा व्यवस्थित मळून घ्या. दहा ते बारा मिनटं पीठ असं मळून झाल्यावर असा लोण्यासारखं पिठाचा गोळा तयार होतो. या पद्धतीने तुम्हाला पिठाला उकड काढणं आणि पीठ मऊसूत कसं मळायचं ते तुम्हाला दाखवलं आहे. आता पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याची पारी कशी करायची आणि मोदकाला कशा कळ्या पाडायच्या ते दाखवते. पिठाचा गोळा घेतला आहे, अंगठ्याने असं प्रेस करून गोल गोल वाटी तयार करायची. ही वाटी तांदळाच्या पिठीमध्ये बुडवून अंगठ्याने पुन्हा प्रेस करून अशी छानशी पातळ पारी तयार करून घ्या. पिठीचा जास्त वापर न करता थोडंसं बोटांना पीठ लावायचं आणि पारी अशी पटापट सरकली जाते बोटांवर. बघा किती सुंदर आणि पातळ पारी झाली आहे. मोदक शिकणाऱ्यांनी अशी तांदळाची पिठी वापरून या पद्धतीने नक्की पारी बनवा. आता डाव्या तळ हातावर अशी पारी घेतले, मध्यभागी दोन चमचे सारण भरते. आता मोदकाच्या पारीला कळ्या कशा पाडायच्या ते दाखवते. अंगठ्याच्या बाजूचे बोट पारीच्या आतील बाजूस ठेवायचं. अंगठा आणि मधल्या बोटाने पारीला आतल्या बाजूने प्रेस करायचं आणि बाहेरच्या बाजूने कळ्या तयार करा. पारी खालून वरपर्यंत प्रेस करा आणि या कळ्या जवळजवळ पाडा. त्यामुळे जास्त कळ्या पडून मस्त असा सुबक कळीदार मोदक तयार होतो. कळी पाडत असताना पारीचं पीठ बोटाला चिकटत असेल तर तेल किंवा पाणी किंवा पिठी बोटाला लावू शकता. यामुळे पारी पण व्यवस्थित प्रेस होते. प्रथमच मोदक करणाऱ्यांसाठी सुरुवातीला पटकन जमले नाही तरी हा व्हिडिओ पाहून एक दोन मोदक केल्यावर हमखास तुम्हाला छानपैकी सुबक कळीदार मोदक बनवता येईल. पारीच्या कळ्यासुद्धा खूप छान आल्या आहेत. आता या कळ्या बंद करायच्या आहेत. तर मी ह्या एकत्र केल्या आहेत. हलक्या हाताने असं एकत्र करून एकाच दिशेने गोल गोल फिरवायचे. एखादी कळी जर दबली गेली असेल तर ती सारखी करून घ्यायची. असं हे अलगद फिरवत फिरवत सर्व मोदकाच्या कळ्या अशा वरपर्यंत आणायच्या आणि चिकटवून घ्यायच्या. आता ह्या सर्व कळ्या मी एकत्रित आणल्या आहेत आणि त्या कळ्या वरच्या बाजूने एकत्रित बंद करते. आता या मोदकाच्या कळ्या सगळ्या जॉईंट झालेल्या आहेत, बंद झाल्या. तर वरचा जो टोकाचा भाग आहे तो जास्तीचा टोकाचा भाग काढून टाकते. मोदकाचं टोक व्यवस्थित करून घ्यायचं. आपला सुंदर असा कळीचा सुबक मोदक तयार झाला.
तर ही रेसिपी बघून सुंदर कळीचे असे उकडीचे मोदक करायला नक्की शिका. अशा प्रकारे उरलेल्या पिठाचे सगळे मोदक मी करून घेते. मोदक करत असताना त्यावर ओला कपडा टाकायचा, म्हणजे मोदक सुकत नाहीत. या प्रमाणात नऊ मोदक आणि एक शेंग तयार केली. आता इकडे मोदक वाफवण्यासाठी पसरट भांड्यात मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पसरट भांड्यावर ठेवायला एक चाळण घेतली. चाळण घेऊन त्यामध्ये ओलसर रुमाल ठेवा, त्यावर हे मोदक ठेवा. जास्तीचे मोदक असतील तर थोडे थोडेच मोदक वाफवायला ठेवा. एका वेळेला जास्त मोदक ठेवू नका. मोदकांमध्ये अशी गॅप ठेवा, त्यामुळे वाफेमध्ये मोदक छान फुलतात. मोदक अजून सुरेख दिसण्यासाठी त्यावर केशर लावते.
मी आता हे बघा, पाण्याला छान उकळ आली आहे. मोदकाची चाळण त्याच्यावर ठेवून थोडंसं पाणी शिंपडते आणि झाकण ठेवून दहा मिनटं मध्यम आचेवर वाफ काढून घेते.
दहा मिनटं झाली आहेत, आता झाकण काढून बघते. वाव, मस्त एकदम अप्रतिम असे मोदक झाले आहेत.
बोटाने असं चेक करून बघायचं, अजिबात बोटाला चिकटले नाही.
मोदक मस्त वाफवले गेले. मोदक एकदम पांढरे शुभ्र झाले आहेत. त्यावर चकाकी पण खूप सुरेख आली आहे. केशरचा कलर पण मोदकावर किती सुरेख दिसतोय बघा. याआधी उकडीचे मोदक, पान मोदक, रसमलाई, पनीर, खजूर ड्रायफ्रूट्स असे अनेक प्रकारचे मोदकांचे रेसिपी पोस्ट केले आहेत. यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर असा हा मस्त लुसलुशीत मोदक तयार झाला आहे आणि त्यावर तूप टाकून खाण्याची मजा काही औरच आहे. मोदक शिकणाऱ्यांसाठी हा खास व्हिडिओ आहे, तर याला लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.